असा मेसेज आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर बऱ्याच जणांनी पाहिला असेल. Your computer might be at risk. Antivirus software might not be installed. Click this balloon to fix this problem. नेमकं काय आहे, जर आपल्या कम्प्युटरवरती कुठल्याही प्रकारचं अँटीव्हायरसचं सॉफ्टवेअर जर इन्स्टॉल्ड नसेल तर अशा वेळेस हा मेसेज नेहमीच आपल्याला सतावणार. अँटीव्हायरस आणि व्हायरस नेमके काय असतात हे आपण मागील भागात बघितलेलंच आहे. एक तर आपल्या कम्प्युटरवरती चांगला अँटीव्हायरस इन्स्टॉल करून घ्या, किंवा हा मेसेज जर नेहमी नेहमी आपल्या स्क्रीनवर येत असेल तर इथे या क्लोजच्या फुलीवर क्लिक करून आपण हा मेसेज तात्पुरता बंद करू शकतो. पण हा नेहमीच हा प्रॉब्लेम जर काढायचा असेल तर त्यासाठी या ठिकाणी हा जो आयकॉन आपणासमोर दिसत आहे यावर डबल क्लिक करावा लागेल. सुरुवातीला हा मेसेज आपण बंद करू, त्यानंतर या आयकॉनवर डबल क्लिक करू. डबल क्लिक केल्यानंतर विंडोज सिक्युरिटी सेंटर याप्रमाणे एक सिक्युरिटी सेटिंगचा प्रोग्राम आपल्यासमोर येईल. यामध्ये आहे change the way security center alerts me. Security सेंटरनी आपल्याला अलर्ट कसं केलं पाहिजे याचा वे आपण इथून बदलू शकतो, त्याची पद्धत आपण बदलू शकतो. त्यासाठी त्यावर एकदा क्लिक करा आणि यामध्ये ही फायरवॉल, ऑटोमॅटिक अपडेट्स आणि व्हायरस प्रोटेक्शन या सेटिंग्ज इथून बंद करा आणि ओके करा. पण हे त्याच वेळेस करा ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की आपलं कम्प्युटर व्हायरसपासून सेफ आहे आणि कुठल्याही प्रकारचा आपण व्हायरस आपल्या कम्प्युटरवरती येऊ देणार नसेल तरच ही सेटिंग ऑफ करा आणि सिक्युरिटी सेंटर बंद करा. पहा, या ठिकाणचा जो आयकॉन होता विंडोज सिक्युरिटी सेंटरचा तो आता बंद झालेला आहे.